लोकशाही टिकवण्यासाठी थेट आमदारकीचा राजीनामा देणाऱ्या लंकेंना साथ द्या, खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचे आवाहन. भाषा येत नाही म्हणून कोणी टीका करत असेल तर मिरवणारी डिग्री ही मेरिटची का पेमेंट सीटची हा निकष लावायचा का, असा सवाल शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे यांना केला. निलेश लंके यांच्या प्रचारार्थ माळीवाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत डॉक्टर कोल्हे हे बोलत होते. डॉक्टर कोल्हे म्हणाले की एकीकडे पाच पिढ्यांचं राजकारण असताना एका सर्वसामान्य शिक्षणाचा रिपीट एका सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा उभा राहतो, विचारावर विश्वास ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी थेट आमदारकीचा राजीनामा देण्यास तयार होतो, हे महत्त्वाचं आहे. जेव्हा योद्धा शस्त्र टाकत नाही, शरण येत नाही, तेव्हा तो घेरला जातो, तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. अशा परिस्थितीत तुम्ही लढण्याची उमेद ठेवता, ही महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर कोल्हे म्हणाले, खरे तर नगर दक्षिणमध्ये माझ्यावर टीका करण्याचं कारण नाही, तरीही टीका केली की अमोल कोल्हे घोड्यावर दिसले, संसदेत घोड्यावर दिसले, महानाट्यात घोड्यावर दिसले, घोड्यावर बसल्यावर तुम्हाला एवढा त्रास होतो, तुम्ही थट्टा करता. रिपीट, तुम्ही थट्टा करता. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला आलो, आम्हाला कष्ट करावे लागतात, तेव्हा आमच्या घरातली चूल पेटते, यात आमचा दोष काय? आमच्या पाच पाच पिढ्या राजकारणात नाहीत. मेडिकलला प्रवेश घ्यायचा होता तेव्हा रात्र रात्र अभ्यास करावा लागला, 97.33% मार्क मिळवावे लागले. आम्हाला कोणी पेमेंटची सीट खैरातीमध्ये वाटली नाही.
कॉलनीला कधीही एका वेळेस पाणी येत नाही.
पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश परीक्षा द्यावी लागली.
या ठिकाणची शोकांतिका आहे.
तुमच्यासारखे पेमेंट सीटमधून सरळ नाही
रस्त्याची अवस्था पाहिली तर लोक म्हणजे आई बहीण करतात सगळ्यांची, लोकप्रतिनिधींची.
कोणी आम्हाला सीट दिली नाही. जे केवळ मोठ्या घरात जन्म घेतल्याचं समाधान मिळते त्यावरून तुम्ही टीका करत असाल तर त्याचे आम्हाला वाईट वाटत नाही, कारण 80% जनता आमच्यासारखी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि हिमतीवर जगत असते,
त्याच्यामुळं हे पुढचे प्रश्न तुम्हाला एवढे मांडावे लागणार आहेत. वेगवेगळे जनावरांच्या बाबतीत, मोकाट जनावर, वेगवेगळे विषय, इतके भयान विषय त्या शहरामध्ये, गुंडगिरीचा विषय, ताबामारीचा विषय आणि इथं लोक समोरचे उमेदवार.
प्रचारार्थही सभा संपन्न होईल.
असं कोल्हे यांनी यावेळी विखे यांना सुनावलं आहे.
आदरणीय व्यासपीठ, सर्वांचं आता काही नाव घेत नाही, कारण अगदी थोडका वेळ दिलेला आहे, कारण ह्या दोन्ही मंडळींना दोन तोप आहेत आपल्या महाविकास आघाडीच्या, यांना ऐकायचे आपल्याला. आता समोर या ठिकाणी मागील 1-1.5 महिन्यापासून वातावरण पाहता नगर जिल्ह्यातील जनतेने तुतारी वाजवण्याचा निर्धार केला आहे, एवढं स्पष्ट आहे. नगर शहरात समोरच्यांची म्हणजे दोघांची खूप भिस्त होती असं सांगितलं जात होतं, परंतु आजच्या या माळीवाड्याच्या सभेने या ठिकाणी ती भिस्त आणि ती भिंत कोसळली हे या माळीवाड्यातील मायबाप जनतेने दाखवून दिलं.
नगर शहरात ज्यांची दहशत, गुंडगिरी ज्यांची चालते.
या ठिकाणी
पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि आपल्या सगळ्यांचे जनतेचे अधिकृत उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या सभेला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे, माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, दादा भाऊ भगवानजी सुंदर, शुभांगीताई, संभाजीराव कदम, बाळासाहेब बोराटे.
घेतला तर थोडासा आवाजाला एकूण त्रास झाल्याचं मला असं समजलं आणि त्यामुळे फक्त एखाद दिवसाचा हा आराम करावा लागणार आहे. आणि माझ्याकडेच याच्या आदरणीय साहेबांची सभा होती, परंतु या पद्धतीनं जो उन्हाचा त्रास आहे हा अनेकांना होतो आणि त्यामध्ये सातत्यानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दिवसाला 3-3, 4-4 सभा घेत महाराष्ट्रभर ही जी धावपळ करतात, तर एखादा दिवस हा आराम करावा लागेल आणि तो एखादा दिवस आराम झाला की पुन्हा पवार साहेब त्याच ऊर्जेनं आणि त्याच ताकदीनं पुन्हा महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी सज्ज होते.
साहेबांची सभा म्हणजे प्रत्येक मतदारांमध्ये एक चैतन्य निर्माण होतं असा एक हे आहे. मग आपली सभा होत नाही तर थोडं हे
हे बघा, या काही गोष्टी ज्या आहेत या मी स्वतः पाहतोय. म्हणजे आज ही माझी स्वतः मी पाचवी सभा केलेली आणि पाचवी सभा केलेली असल्यामुळे या सभा करताना काय धावपळ होते, काय उडाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली, पण मला वाटतं म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुपटीनं करू. त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. मुळात आमच्याकडे विरोधक जे आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुळात तेच डमी उमेदवार असल्यामुळे आणि ते कदाचित आता माघारीच्या विचारात असतील, कारण त्यांनी मला आव्हान दिलं होतं की 15 वर्ष शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होणारे प्रश्न त्यांनी विचारले, याचा पुरावा दाखवा. मी पुरावा दाखवलाय आणि आता माननीय महोदय त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सबमरीन म्हणजेच पाणबुडी हा जर विषय असेल आणि जर माजी खासदार म्हणायला लागले असतील की माझा काय पाणबुड्या बनवण्याचा व्यवसाय आहे का, तर मला वाटतं की या पद्धतीनं कुठेतरी शब्द फिरवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल. पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल. माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल.
निवडणुकीच्या तोंडावरच कांदा निर्यात बंदी उठवली गेली, तर कसं पाहता त्याला?
ही कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली, आपणही सगळेजण जाणता. प्रत्येक मेट्रिक टनवर $550 हा अधिक चार्ज आहे आणि 40% निर्यात शुल्क आहे. हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो, म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः 35 रुपयाला उपलब्ध होईल, श्रीलंकेचा कांदा हा 50-55 रुपयाला उपलब्ध होईल, पाकिस्तानचा कांदा हा 60 रुपयाला उपलब्ध होईल. परंतु या पद्धतीचं $550चं शुल्क, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जमा होऊन त्याची किंमत ही साधारणतः 65 ते 70 रुपये होईल. स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल. त्यामुळे ही जी निर्यात बंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगतंय ही शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धुळफेक आहे.
महाराष्ट्रात जे आहेत पंतप्रधानांपासून 7-8, 8-8 मुख्यमंत्री आणि इतर प्रमुख नेते आहेत, त्या सतत सभा घेत आहेत. कुठेतरी महाराष्ट्रातनं धसका दिसतोय का?
नाही, 100% महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, दोन दोनशे आमदार, दोन फोडलेले पक्ष, त्यांची चोरलेले नेते, एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला, ही गोष्ट स्पष्ट होते.
येतोय ना?
त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते.
मोदींच्या भाषणातनं विकासाचा मुद्दा गायब होऊन आता जे आहे ते हिंदू मुस्लिमांचा मुद्दा प्रखरतेने दिसून येत आहे. एकंदरीतच लोकांचा विश्वास उडाला आहे का विकासाच्या मुद्द्यावरनं?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. लोकांना अजूनही विकासच हवाय. लोकांना हे पुरतं ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे 2 कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा, महागाईचं काय झालं ते सांगा, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा, परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू.